ज्या maji sainik आहेत त्या maji सैनिकांच्या जागा जर maji sainik उपलब्ध झाले नसतील तर त्यांना जे पात्र उमेदवार आहेत त्यांना देण्यासाठी एक तात्काळ पत्र आलेलं आहे सर्व झेडपी यांना. तर त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहूया. तर पहा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व maji sainik समांतर आरक्षणातील maji sainik उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना द्यावी अगर कसे याबाबत मार्गदर्शन. तर याबाबत ग्रामविकास विभागाने सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवलेला आहे. कारण प्रत्येक झेडपी मध्ये कोणतीही पोस्ट असो, आरोग्य सेवक असो, आरोग्य सेविका किंवा इतर ज्या पोस्ट आहेत, पन्नास टक्के आरोग्य सेवक, ग्रामसेवक इत्यादी सर्वांमध्ये maji सैनिकांच्या भरपूर जागा होत्या. परंतु maji sainik थोडेच असल्यामुळे आणि तसेच त्यांची जी मार्काची अट असते पंचेचाळीस म्हणजेच नव्वद मार्क धारण न करणारे सुद्धा काही maji sainik आहेत उपलब्ध नसल्यामुळे बऱ्याच जागा रिक्त होत्या. तर त्या रिक्त जागा ज्या वेटिंगला विद्यार्थी आहेत त्या वेटिंगच्या विद्यार्थी जे पात्र आहेत त्यांना देण्याबाबत एक पत्र आलेलं आहे. तर उपरोक्त विषयांबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून संदर्भ क्रमांक एक अन्वये प्राप्त अभिप्रायानुसार सर्व जिल्हा परिषदांना कळवण्यात येते की जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने maji sainik आरक्षणाअंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदांचा अनुशेष न ठेवता सदर रिक्तता maji sainik व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार प्राप्त प्राप्त उमेदवारांमधून सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस मधील निर्देशानुसार भरण्याची कार्यवाही करावी. तर असं हे पत्र आलेलं आहे. हे पहा, जर समजा एखाद्या कास्टमधील maji सैनिकांच्या पाच जागा असतील आणि तिथे maji sainik एकच असतील तर राहिलेल्या ज्या चार जागा आहेत त्या चार जागा त्या कास्टमधील जो सामाजिक प्रवर्ग आहे त्या त्या सामाजिक प्रवर्गातील जो गुणवत्त उमेदवार आहे प्राप्त पात्र त्या उमेदवाराला मिळणार आहे. म्हणजे बरेच आता जे वेटिंगला विद्यार्थी आहेत त्या वेटिंगच्या विद्यार्थ्यांचं जॉब लागणार आहे, कारण maji सैनिकांच्या ज्या जागा आहेत बऱ्याच होत्या आणि जे आरोग्य सेवक पन्नास टक्केसाठी काही विद्यार्थी कोर्टामध्ये गेलेले आहेत, स्टे टाकलेला आहेत, त्यांच्या सुद्धा जागा आता रिक्त होतील. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा सर्वांनी सांगा की आता ह्या जागा जागा आहेत ह्या वेटिंगवाल्या मुलांनाच मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही जो स्टे टाकलेला आहे तो काढून घेऊन जवळपास सव्वीसशे विद्यार्थी आहेत आरोग्य सेवक पन्नास टक्के, त्या सर्व विद्यार्थ्यांना नोकरी लागेल. त्या चार ते पाच ज्या विद्यार्थ्यांनी स्टे टाकलेला आहे त्यांच्यामुळे जवळजवळ सव्वीसशे विद्यार्थ्यांना वाट पाहावी लागत आहे आता नोकरी लागण्यासाठी. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा आता maji sainik जे उमेदवार आहेत प्राप्त जर नाही झाले तर वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा जॉब लागेल. त्यामुळे तुम्ही ओळखीचे कोण असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही सांगू शकता. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.